गाण्याचा आवाज येतो का? या गाडीने पुरी वाट लावली. गुलाबी साडी इथं पण वाजतो.
काय झालं? तू नको ना ब्लॉक.
नाही ना, त्या कट करील मी.
लोणचा ना कोण नाही कोणचा.
कोण चला माझा घर.
सगळा सारखा.
नमस्कार मंडळी, आम्ही बऱ्याच दिवसांतून परत भेटीला आलेलो आहे. तर आज राजाप्पा, मी आणि भुषा तिघेजण चाललो आहे reels काढायला. आणि यूट्यूब ID, माझा यूट्यूब चॅनल कालच मॉनिटाईज झालेला आहे. तर बोललो आता घरी येत तर जाऊ reels काढायला. आणि आप्पाच्या आज reels तुम्हाला दाखवतो कसा काय विषय आहे, करू आपण. आणि रिक्षा आलेली आहे, रिक्षा चालली. तर भुषा येतं, भुषाला घेऊन आम्ही जातो. कुठं जातो reels करायला?
आन्सरला.
आन्सरला जाऊ तिकडं. आणि नेक्स्ट ब्लॉग आमचा मोठ्यांचा असेल रात्रीचा, तो पण तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता निघतोय आम्ही.
हो रे, आपण असं करू.
इथे शूटला आलता ना काय, जिओ आमचा फेवरेट लोकेशन आहे. इथं आम्ही इथंच reels करायला पडलेला असतो.
एंट्री.
हे बघा, तसाच तू केरला इथं नाही जात आतमध्ये, इकडे आन्सरला जातो.
आपल्याला आन्सरला जायचंय.
इथं
पण रोड पावला नाही. हा,
प्लॉटिंग एरिया पर्यंतच
लयच फार्म हाऊस झालं ना.
डेव्हलपमेंट लय भारी केले.
तरी मस्त केलं डेव्हलपमेंट.
या बघ, या बघ, इथं बघा सही आहे.
बघ कसं गेलाय.
यो काय समोर
बांगला आहे बघा काय.
बांगला,
बांधे झालाय.
बांगला
तिकडे बघ.
कुठला चालू आहे कॅमेरा? हा हे बघ काही जिओ आमचं लोकेशन आहे.
आपल्याला इथे जायचंय हा?
सिक्युरिटी आहे इथं.
इथं मध्ये.
लोकेशन लगेच पोहोचलो त्यात आम्ही नेहमीप्रमाणे. तोच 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 कपडा इपडं तिघे वाईट घातलं सेम सेम. परत कसं काही विषय नको. हे बोल माझी चांगली आली तर माझी चांगली आली, त्यामुळं सगळे वाईटच घातले. आणि इकडं पुरी कामं चालू आहेत.
सगळ्यांना सारखा आहे.
हा का?
मग सगळ्यांना सारखंच पाहिजेत ना. आणि ते तुमच्यामुळे माझा ते वॉच टाईम कंप्लीट झाला, त्यापासून मी त्याबद्दल मनापासून तुमचा आभारी आहे मी.
वाटतंय मनापासून धन्यवाद.
असेच ब्लॉग बघत राहा आणि जेवढे मला पॉसिबल होत राहतील तेवढे मी लवकरात लवकर टाकत जाईल. आणि तुम्ही बोलता की बर्थडेचा माझा ब्लॉग टाकला नाही कारण बंद आहे उषा काढ त्या वर्षा
त्याला पण बंद करायचं.
ये ना इकडून.
वरती कुठे आहे?
काय
चल वर्षा लोकेशनला जाऊ नको.
वर्षांपहिले
बड्डेचा ब्लॉग बोललो टाकला नाही कारण त्याशी बाहेर असंच फिराफिरी चालू होती, त्यामुळे काही जमला नाही. जर दुसरा कोण असता शूट करायला तर झाला असता. जाऊ दे, नेक्स्ट ब्लॉगला करू आपण.
कुठं करायचं रे?
चांगलं आहे कुठं कुठं
इथं पण भारी होता. ये पुरुषा जाऊ, ये पुरुषा.
पुढे गेलं नाही आपण बघायला.
आपण एकच जागी बघून करून ठेवतो.
पुढं काही नाही, आम्ही गेलो पुढं काय नाही, मी पण गेलेलो आहे, काही नाही आवरा.
बोबडी बोलते आज सगळा सारखाच आहे. इकडे जायचा या लोकेशनला.
तरी तर
इथं बरं आहे, सावली पण आहे. हा
आंबाचे
इथं करू सगळी करा सारखाच आहे. हे बघा पोपट दिसतो, पोपट.
पावसाळी हो जरा बघा.
अवसरी काय
कुठला हे बघा,
पावसाळी लेवल येतो.
नाही त्या बरं आहे.
काय काय
कुठं भरताय?
इथेच बनव, याच्या खाली बनव,
इथंच बनवू.
बस स्टॉप.
थांबा,
ते बघ पुढे बंगले तिथे झाला.
बंगलाच एरिया आहे सगळी.
बंगला अन्सल म्हणजे बंगलाच नाव आहे रे.
फणस बघ किती आलं दिसतं काय? फणस दाखवतो तुम्हाला.
बंगले घेत आणखी
आज काय मंडळी आली नाही शनिवार आहे.
शनिवार रविवार चालू. इथं पण भारी आहे बसायला बघ.
इथून एंट्री.
इथंच करू ये घुसू खाली.
बोला ना इकडे.
कोण नाही.
आणि बोला ना
इथं कोण बोलताय?
इथं बरोबर आहे.
जे जे लोक बोलतात ना तुला हे जमणार नाही, थोडे
ते बघ नाही
झाला का?
दिवस थांब, तुला तेच करून दाखवतो.
मॉडेल आहे, मॉडेल आहे. याची एक पोस्ट का फोटो काढून का होणार नाही. दे दुसरी दे पटकन.
काय ना
वर नाही याची पदी माहिती आहे का, नारला पूर्ण आली पाहिजेत.
काय
असं धंदे त्याचं. बस का
त्याला आंबाई
तुझा काय सगळ्यांचा त्याच्या घाम फुटता काय पक्का गरमीत तेवढी आहे.
फोटो झाले.
तुझा विषय आहे काय बघ ना.
ये ना.
चिकना कर रे उषा, reels कर. थांबा काय reels करतो. गाणी बाहेरला मागाशी मस्त लागली गुलाबी साडी.
हे बघ हे बघ कुठे गेला
ना.
एक गोष्ट सांगतो, लाखातली एक वाट, धोका नशीब देत, मेहनत नाही.
बोलशील ना त्या?
बोलतो अम्मा
आपलं पहिल्यापासून असंच आहे,
पण मी पहिले सोपी सोपी कर ना.
या भारी
दिसायला साधा भोळा आणि डोक्यात गेला तर डायरेक्ट उद्घाटन सोहळा.
सोपी आहे नाही.
आपलं पहिल्यापासून असंच आहे, दिसायला साधा भोळा आणि डोक्यात गेला तर डायरेक्ट उद्घाटन सोहळा.
चल घे रे उषा. दे. उद्घाटन सोहळा सप्या.
आपला पहिल्यापासून असाच आहे, डोक्यात गेला.
इथं बोल, इथं या डायलॉग बोलून दाखव.
नाही नाही, दाखवा पहिले त्या.
आपलं पहिल्यापासून असंच आहे, दिसायला साधा भोळा आणि डोक्यात गेला तर डायरेक्ट उद्घाटन सोहळा.
उद्घाटन सोहळा.
इथे.
इथं सावली दे.
आपला पहिल्यापासून असाच आहे, दिसायला साधा भोळा, डोक्यात गेला डायरेक्ट उद्घाटन सोहळा.
आपलं पहिल्यापासून असंच आहे.
हा, या बंद करतो, तू तुझा बोल. रंग्या इकडे ना. रंग्या पालाला. रील शूट असं काम आहे.
लांबची गोष्ट आहे, मला तर आता कोणावर ट्रस्ट.
तुम्हाला काही गाण्याचा आवाज येतो का? या गाण्याने पुरी वाट लावली. गुलाबी साडी इथं पण वाजतो.
काय जरा
क्रश तर लांबची गोष्ट आहे, मला तर आता कोणावर
हाप घेऊ फुल भारी वाटते रे.
आम्ही घेतल्या स्वतःच्या ऑडिओच्या reels बनवला, पण त्या गुलाबी साडीवाल्याने आमची वाट लावायला घेतली.
क्रश तर लांबची गोष्ट आहे, मला आता कोणावर ट्रस्ट पण नाही.
आखा व्हायचं आता त्यांच्यात.
घेऊ का?
बोल.
1 2 3.
3.
ट्रस्ट तर लांबची गोष्ट आहे, मला आता कोण हा हा बरोबर.
क्रश तर
तू नको ना ब्लॉक मध्ये.
नाही ना, त्याकडे रिटेक घे.
काय क्रश ना?
क्रश तर लांबची गोष्ट आहे, आता मला कोणावरती ट्रस्ट पण नाहीये.
ट्रस्ट पण नाही.
हा असं.
घेऊ ना आपण घेऊ.
वातावरण लय भारी झालं, आभाळ आलेलं.
1 2 3.
गुलाबी साडी गुलाबी लाल लाल,
क्रश तर लांबची गोष्ट आहे, आता मला कोणावर ट्रस्ट पण नाही.
माझा फोटो माझा काय
तू कला बघतोस?
नाही आहे त्याचा आवाज.
क्रश तर लांबची गोष्ट आहे, आता मला कोणावर ट्रस्ट पण नाही.
बघ, त्यात पण ऑडिओ येतो.
आली आली.
गुलाबी साडी यातच आवाज काढू, रिमूव्ह करू.
मग आता मला कोणावर ट्रस्ट पण नाही.
बघ.
गाणं कुठला माहिती त्याला?
हो, टाकेल ना, एडिट करता ना मी.
ट्रस्ट तर लांबची गोष्ट आहे,
मला तर आता कोणावर ट्रस्ट पण नाही.
परत दुसरी घे.
तो दे रे, बरोबर आहे का?
100%.
बरोबर आहे का? ओके.
मला तर आता कोणावर ट्रस्ट पण नाही.
4-5 गाईज reels shoot केल्यात. फार जिपरे जिपरे बोलले, फार वाटलंच केलाय. तुझ्या दिसतील तुम्हाला इंस्टाला. बनवू ना आता, लोकेशन चेंज करू.
चालू कर ना.
इंस्टाला दिसतील तुम्हाला, नाही तर मी आपल्या साईडलाच कोपऱ्याला दाखवेल, नाही तर आपली शॉर्ट्स टाकतात तशी तशी ते बघा तुम्ही.
चलो चलो आगे का.
ए, चल इकडं.
तिकडं खाली जा, जा खाली.
अजून दोन तीन बनावं लागतील ना.
खाली.
अरे एक घेऊन
आठवड्याला गोटा पूर्ण करून टाकू ना.
आज खतार आहे. कसं आहे, विकेंडला परत म्हणजे नेक्स्ट टाइम यायला बरा पडेल ना आम्हाला पुढच्या याला. आणि आता तर काही डायरेक्ट सुट्टीच आहे आम्हाला. परीक्षा तर झाली माझी कालच, त्यामुळं आता सुट्ट्याच आहेत.
काही काम नाही आज, नुसत्या स्टोऱ्या डायरेक्ट इफेक्ट मारायला हा डायरेक्ट यात काम आहे.
का घरी जायचा, reels एडिट करायच्या. आता त्यात युट्यूबचा पैसा पण चालू झालाय.
डायरेक्ट बघ तू तिथे इथं बघते.
यार आपा, त्यात युट्यूबचा पैसा पण चालू झाला.
हा
आता काही कामात कामाला नाही, तिथलंच पैसे उचलायचा, फिरायला जायचा.
चालवलं म्हणून झालेलं आहे. पैसा पहिला पहिला पेमेंट होतील, पहिला पेमेंट जो पडलाय ना त्यात काय कर माहिती आहे का, कपडे हे नवीन नवीन एकदम जबरदस्त.
हा हा, पहिले जे ब्लॉग मध्ये असतात ना, भुश्या आप्पा घरची, पहिले त्यांना कपडे घेणार, बाकी गेला पहिले त्यांना खुश करायचा.
मला नको, मी तुला घेतो रे,
नाही ते माझ्या मतीने रे,
मी तुला घेतो ना.
स्वखुशीने स्वखुशीने.
इथं बनव ना, इथे एक रील बनवा चालेल त्याची इथं बनवा एकदम अशी इकडनं भारी आहे.
यो लोकेशन मस्त आहे आप्पा. तुम्हाला पण काही reels बिल्स शूट करायचे असतील ना, <laughs>
टकले केस नाही पण नुसतं ते असा यावत आहे त्या माग
थांब थांब थांब, इथं लय खतरा आहे.
ती सवय लागलेली आहे ना.
सवय लागलेली ती
हा,
इकडे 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 ना.
मग शेंडीच फिरवं लागते नुसती अशी, बाकी काही नाही.
मला रास केस आहेत, पण गरम लय होते ते, बरं आहे टाकला आहे त्या केस नाही,
माझी इथं व्हिडिओ लय हात दिसतात.
हा फोटो काढतो तू
लय खतरा दिसते व्हिडिओ रे.
डायरेक्ट व्हिडिओ काढतो.
व्हिडिओ दिसते लय हात बोललो.
मला वाटलं फोटो काढतो काय इथून तू.
फोटो काढू.
नॉर्मल आहे भाई, सफेद कुठं पण चालतंय. आठवड्याचा स्टॉक पूर्ण झालेला आहे काही आमचा. आता आम्ही चाललो, बस झालं ना, जास्त वर नाही करावे, तुम्ही बघून बघून कंटाळतील.
लय ऊन लागायला लागला.
ऊन पण हो ना लय. लोकेशन तुम्ही सगळं बघलं असतील, कारण आमचं तेच लोकेशन असतं, दुसरा बाहेर इथं जरा बरं आहे, जवळच्या जवळ. खरं आप्पा, जवळच्या जवळ लोकेशन बरं आहेत.
ते कसं आपल्या आपल्या पाहिजे मालकी नाही.
हो,
आओ जाओ घर तुम्हाला
आज पार्टी मजबूत आहे, म्हणजे तिथं गाणी बघ कशी आहेत.
भारी. आज शनिवार आहे ना, शनिवार आणि संडे, सॅटर्डे संडे भरपूर लोक असतात.
हो ना, शनिवार रविवार.
गाडी कुठे आहे आपली? गाडी खाली आपली तिकडे आहे का?
गाडी तिकडं.
दोन मोबाईलच्या मुलांना,
ए मा <laughs> फोन कुठे, मा फोन आता तिथे.
दोन मोबाईलच्या मुलांना पॅन्ट जरा टाईट होते, आता घेतो जरा.
लोकेशन मस्त आहेत, झाडा बिडा आहेत ना याच्यावर, काही बरं वाटतंय.
लयच गरम आला रे.
चला मग आता
तूने बात न मानी.
भुषा गाडीची खासियत सांग, बसल्या कशी उरते.
चला
असा काम आहे, जाम मजा येते बसायला मागे.
वरती लागो ना पार्टी.
पार्टी वरती आहे ना, मजा करते. आयुष्यात मजाच करा काही तुम्ही पण, उगाच याच्या त्याच्यावर जळण्यावर नका जाऊ. ह्यो कसा जगतो तो का जगतो, त्याच्यापेक्षा तुमचं तुम्ही बघत जा.
दाल भात लोणचा ना कोण नाही कोणचा, सगळा सारखा.
कोण कोणचा. चला माझा घरी.
आमच्या रुपये जाऊ ना.
आता काहीच क्लायमेट काही म्हणजे व्ह्यू असा फोनमधून तुम्हाला नीट दिसणार नाही, प्रत्यक्ष डोळ्यात ना जाम भारी दिसतंय.
खूप सुंदर.
कधी घरात बसून बसून तुम्ही कंटाळला असता तर निघा बाहेर, तेव्हा माहित होईल.
घराच्या बाहेर पडायला सुंदर.
आता काही घरात
पाणी
त्याला सांगतो वाढवला. गाईज, आम्ही जस्ट घरी पोचलो, संध्याकाळ झाली, दरवाजा खोलला घेतलाय, घरातली गेली शातावर, ती पण येतील आता. मस्करीच्या ठिकाणी मस्करी ठीक आहे. आणि खरंच तुमचं मनापासून मी आभारी आहे, कारण माझा वॉच टाईम आवर कंप्लीट झालेला आहे आणि मी ID मॉनिटाईजला टाकलेला, मॉनिटाईज पण झाला, यूट्यूबने मॉनिटाईज पण केलेला. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye.